श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजची कथा आहे ऋण फेडता आले पाहिजे. वनवासाच्या काळात माता सीतेला तहान लागली तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितले, पण पाणी कोठेच मिळेना. सर्वत्र जंगलच दिसत होते. तेव्हा श्रीरामाने पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जिथे कुठे पाणी असेल तिथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखव. तेव्हा एक मयूर तिथे आला व श्रीरामास म्हणाला, येथून थोड्याशा अंतरावर एक जलाशय आहे, चला मी आपणास दाखवतो. पण तिथे मी उडत उडत जाईन आणि आपण चालत येणार, त्यामुळे चुकामुक होऊ शकते. म्हणून मी मार्गात एक एक पंख टाकत जाईन, त्यामुळे आपणास मार्ग सापडेल व आपण जलाशयाजवळ पोचाल. आपणास माहीत आहे की मयूरपंख हे एक विशेष काळी एक विशेष ऋतूमध्ये पंख तुटून पडतात, पण मोराच्या इच्छेविरुद्ध पंख निघत असतील तर त्याचा मृत्यू होतो आणि तेच झाले. त्याचे पंख निघत होते, त्यामुळे त्याचा मृत्यूचा काळ जवळ आला होता. तेव्हा मोर म्हणाला की मी किती भाग्यशाली आहे की जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले. माझे जीवन धन्य झाले. आता मरताना माझी काही इच्छा शेष राहिली नाही. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने मयुरास म्हटले की माझ्यासाठी जे मयूरपंख इच्छेविरुद्ध काढून मार्गात टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण झाले आहे व जो ऋणानुबंध झाला आहे हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्की फेडेन. माझ्या कृष्ण अवतारात तुला माझ्या माथ्यावर धारण करीन. त्यानुसार पुढच्या अवतारात श्रीकृष्ण अवतारात त्यांनी आपल्या माथ्यावर मयूरपंख धारण करून वचनानुसार मयुराचे ऋण उतरवले. तात्पर्य हे आहे की जर प्रत्यक्ष भगवंतास मागील जन्मातले ऋण पुढील जन्मात फेडावे लागले, मग आपण तर मनुष्य आहोत, न जाणो आपणास कितीतरी ऋण फेडायचे आहेत. आपण तर अनेक ऋणानुबंधात अडकलेलो आहोत. हे ऋण फेडण्यासाठी कित्येक जन्म कमी पडतील. अर्थात आपणास जे काही भले करायचे आहे ते या जन्मात करायचे आहे, पण पुढचा जन्म कुठला असेल आपणास माहीत नाही आणि मनुष्य जन्मातच ऋण फेडता येते. एक महत्वाचे, पूर्वीचा ऋणानुबंध असल्याशिवाय माशी सुद्धा अंगावर बसत नाही. त्यामुळे मागच्या जन्मातील देणेकरी, वैरी, ज्यांना त्रास दिला गेला, हे आपल्या या जन्मीचे भाऊ, बहीण, नातेवाईक, शेजारी या रूपात आपापले ऋण वसूल करतात व ज्यांना आपण मदत केली तेही या ऋण जन्मी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन परतफेड करतात. त्यामुळे मी सरळ मार्गी आहे, मी कोणालाही त्रास दिला नाही, मग माझ्या बाबतीतच असे का होते याची कधीच खंत करू नका. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मना त्वाची रे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. देह प्रारब्धावर सोडून मन सद्गुरु चरणी व वाणी नामस्मरणात गुंतविल्यास जीवनातील गंमत व आनंद अनुभवता येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजची कथा आपल्याला कस कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा.
श्री स्वामी समर्थ. आपला दिवस चांगला जावो, आपल्या आयुष्यामध्ये आनंद ही आनंद राहो, ही सद्गुरुचरणी प्रार्थना.